महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha News माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha News माझा, आवाज जनसामान्यांचा. उघड्या नाल्यांमुळे दिग्रसमध्ये नागरिकांचा जीव मुठीत. दिग्रस नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे जीवितहानीचा धोका. दिग्रस शहरात नगर परिषदेच्या निष्काळजीपणाचा कळस झाला असून उघडे नाले नागरिकांसाठी थेट मृत्यूचं सापळे बनले आहेत. बाराभाई मोहल्ला, बाजार लाईन, अंजुमन शाळा परिसर, वाल्मिक नगरसह शहरातील अनेक भागात मोठमोठ्या नाल्यांचं बांधकाम करून केवळ कागदावर विकास दाखवण्यात आला. मात्र हे नाले झाकण्याचं साधे काम नगर परिषदेच्या आठवणीतही नाही, हे संतापजनक वास्तव समोर आले आहे. या उघड्या नाल्यांमुळे दररोज अपघात घडत असून जनावरे, महिला, वृद्ध आणि शाळकरी मुले या नाल्यात पडून जखमी होत आहेत. आज शुक्रवारी अंजुमन शाळा परिसरात उघड्या नालीत एक विद्यार्थी पडून गंभीर जखमी झाला. सुदैवानं जीव वाचला, मात्र पुढचा बळी कोण हा प्रश्न आता दिग्रसकरांना सतावत आहे. नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे पालकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. शाळेत जाताना मुलांना जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे, तर रात्रीच्या वेळी किंवा पावसाळ्यात हे उघडे नाले दिसेनासे होत असल्यानं मोठ्या जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. नगर परिषदेला अपघात झाल्यावरच जाग येणार का? एखाद्या निष्पाप नागरिकाचा किंवा विद्यार्थ्याचा जीव गेल्यानंतरच प्रशासन हालचाल करणार का? असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून विचारला जात आहे. तात्काळ सर्व उघड्या नाल्यांची व्यवस्था करावी, अन्यथा भविष्यात घडणाऱ्या कोणत्याही दुर्घटनेची संपूर्ण जबाबदारी नगर परिषदेवरच राहील, असा थेट इशारा संतप्त नागरिकांनी दिला.